नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta व्लॉगमध्ये. तर चला, ब्लॉग जास्त चालू केलेला आहे. आपला ब्लॉग आहे ज्ञानेश्वरी पारायण दिंडी सप्ताह संपलेला आहे. ज्ञानेश्वर पारायण सप्ताह आता दिंडी निघणार आहे. तर चला, ब्लॉग कंटिन्यू राहा. बघा, दिंडी गावात अ, प्रदक्षिणा करणार आहे. हनुमान मंदिर, रांजणदेवी मंदिर, रणा मंदिर, मग आपल्या मंदिरामध्ये येणार आहे. चला.
उभा राहा.
तर आता पारायण दिंडी निघाली आहे बघा. चला.
चला. तर चला, आपली आता दिंडी पोहोचलेली आहे बघा. आता पहिला आपला आहे हनुमान मंदिरामध्ये. चला, आतमध्ये जाऊया आपण. गर्दी आहे बघा. चला, आपण आता हनुमान मंदिरात आले हो बघा.
स्वामी साजे तू सागर, स्वामी साजे तू सागर. अंजनीचे या कुमरा, अंजनीचे या कुमरा. काय भक्ती ज्याच्या वाटा, काय भक्ती ज्याच्या वाटा, मन गावाया सुमता, मन गावाया सुमता.
राधा ग राधा ग निघाली डोईवरी माठ पदर कमरेला, दुधाचा माठ हलवा हलवा, दया दुधाचा माठ हलवा. गोकुळच्या गवळणी बोलवा ग, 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 गोकुळच्या गवळणी बोलवा ग. राधा ग राधा ग राधा ग, राधा ग राधा ग राधा ग, राधा ग राधा ग राधा ग निघाली पाण्याला पाण्याला, डोईवरी माठ पदर कमरेला, डोईवरी माठ पदर कमरेला, डोईवरी माठ. राधा ग राधा ग निघाली पाण्याला पाण्याला, राधा ग राधा ग निघाली पाण्याला पाण्याला, डोईवरी माठ पदर कमरेला, डोईवरी माठ पदर कमरेला. बाजाराला जाताना बाई मला घाई झाली, बाजाराला जाताना बाई मला घाई झाली, बाई मला घाई झाली, बाजाराला जाताना बाई मला घाई झाली. कामधंदा सुचत नाही, काही केल्या करमत नाही, कामधंदा सुचत. राधा ग राधा ग निघाली पाण्याला, राधा राधा लागली कृष्णाच्या नादा, राधा लागली कृष्णाच्या नादा, राधा लागली कृष्णाच्या नादा, राधा लागली कृष्णाच्या नादा, राधा लागली कृष्णाच्या नादा. राधा ग राधा ग राधा ग, राधा ग राधा ग राधा ग, राधा ग राधा ग राधा ग निघाली पाण्याला पाण्याला, डोईवरी माठ पदर कमरेला, डोईवरी माठ
तर चला रांजण देवी मंदिरामध्ये जाऊया आपण आता. आपली दिंडी चाललेली आहे बघा. आता आपण पोहोचलो रांजण देवी मंदिरामध्ये. चला चला मंदिरात आलो आपण, रांजण देवी मंदिरात आलो. चला आपण आता रांजण देवी मंदिरात आलो. या बघा. चला आता रांजण देवी मंदिरामध्ये सगळे दर्शन घेत आहे.
चंद्र सूर्य दोन्ही यांचा होत पाजलीला, चंद्र सूर्य दोन्ही यांचा.
होत पाजलीला. घालून सिंहासनावरती घट स्थापिला, घालून सिंहासना उभा तुला उदोला बोला बोला उदोला बोला बोला उदोला बोला बोला अंबाई माऊलीचा अंबाई माऊली. उदोला बोला बोला उदोला बोला बोला उदोला बोला बोला अंबाई माऊलीचा अंबाई माऊलीचा. तुझा गोंधळ मांडला.
चला चला, आता आपण रणादेवी मंदिरात जाऊया. फक्त लाईट आहे, लाईट नाही, त्यामुळे थोडासा कालोख आहे. चला चला मंडळी, आपण रणादेवी माता मंदिरामध्ये पो- आपली आपली दिंडी आता पोहोचलेली आहे रणादेवी मंदिरामध्ये. आता प्रदक्षिणा करत आहे ते बघा.
व्यास वशिष्ठ शुक गोंधळी. तेहतीस कोटी तेहतीस कोटी गोंधळ घालती सकव जनार्दनी नाचे देख, एका जनार्दनी नाचे देख. रणादेवी माते
जय.
राम म्हणता पदी बैसुनी पदवी जय जय, पदी बैसुनी पदवी जय जय. ऐसे सुख
तर दिंडी आपली निघालेली आहे. तर आपली देवीचं तुम्हाला दर्शन देते. चला चला, तुम्हाला रणा देवीचं दर्शन देते बघा. आणि इथून हे बघा, राम लक्ष्मण सीता. आणि आपली दिंडी गेलेली निघालेली आहे बघा. इथे आहे दत्तदेव बघा. चला, आपली दिंडी गेलेली आहे. चला आता जाऊया पटकन आपण. आता आपली दिंडी निघाली आपल्या मंदिरामध्ये. चला मंदिरामध्ये आपण आपल्या गणपती बाप्पाच्या. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. आता आपण आपल्या मंदिराजवळ पोहोचले आहोत. चला आता तुम्हाला शेवटचा दाखवते भाग मंदिराजवळ पोहोचताना. तुकाराम. चला ज्ञानोबा तुकाराम. चला हा चला हो. चला आपली पारायण दिंडी पोहोचली आहे मंदिरात. आता मंदिरात पोहोचलेली आहे.
आता आपली दिंडी पोहोचलेली आहे मंदिरामध्ये.
म्हणे तया असावे कल्याण. पंगतीची बाधा न बाधो कोणे काली. मागणे ते का तुझा प्रती आहे. दार तू
असतील या. वरदेव हरी. हा थांबा, आली. की जय ज्ञानेश्वर महाराज. तर मंडळी, आपली दिंडी आता मंदिरामध्ये पोहोचलेली आहे. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, आपल्या पारायण दिंडी सोहळा म्हणजे सोहळाच बोला, एक प्रकारचा आपला सोहळाच असतो हा, मस्त आनंद असतो. दिंडी एक हप्ता असतो, तुम्हाला माहिती आहे आपला सप्ताह. तर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण आता गणेश जयंतीच्या ब्लॉगला. चला बाय. आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन देते तुम्हाला आता. तर चला भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगला. बाय.